हा बर,
मगापासून बघते, पण तुम्ही असं कसं म्हणजे सांगू का तुम्हाला?
<clears throat> बोला की.
मला का नाही, तुम्ही का नाही जरा मला वेगळंच दिसता.
हा, वेगळं आहेच हो.
वेगळं आहे का नाही? कशावर ओळखलं तुम्ही?
आता तुम्ही कशावर ओळखलं त्याच्यावर राहिले.
म्हणजे मला काय म्हणायचं, तुम्ही थोडं जरा मला कलाकार दिसता.
काय कलाकार? अरे बाप रे, काय येड झालाय का काय तुम्ही? कला आमच्यात एक मी एकटाच कलाकार.
कलाकार मग
आमचे वस्ताद कसले, यांना ओळखलं का तुम्ही? वस्ताद आहेत आमच्यातले. कोण? काका
वरण खाली टाकू नको.
मला कळत नाही, मी आपण एका गावातला आहे का? ताटव रट्ट ताटव की,
वरट्यात काय सांगायला लागताय?
अरे रट्ट ताटव की. बरं का बाई, एक नंबर कलाकार.
कलाकार
अहो बाप रे, अहो ह्यांच्या कुणी नादाला लागत नाही.
ह्यांच्या नादाला लागत नाही.
कलेच्या बाबतीत कुणी नाद करायचा नाही.
म्हणजे मला त्यांची नावं सांगू, कोण कोण नादाला लागत नाही?
हो, यांचा पहिला बाप बघायला पाहिजे होता.
मला सांगा, पहिला बाप म्हणजे यासनी बाप किती आहे?
अहो तसं तुम्ही वेगळं ऐकले.
मग
पहिला बाप म्हणजे ह्याच्या अगोदर ह्याच्या बाची कला बघायला पाहिजे होती.
हा हा हा, म्हणजे बाच सगळं उचललंय का?
अहो
बाची मन माझं रेशन कार्ड जाळायचं बोलू नको.
नवा, ह्यांनी बाच उचललंय का सगळं?
आणि मग ए बाला एकट्याला उचलता आला नाही, पण हे बाजारानं उचलते.
काय
अहो ह्याच्या नादाला मंगला बनसोडे लागले नाही, रघुवीर खेडकर लागले नाही, भिका भीमा सांगवीकर लागले नाही.
मंगल बनसोड लागला नाही, खेडकर लागला. बर,
इतकी मोठमोठे कलाकार ह्याच्या नादाला लागत नाही.
आणि इकडले कोण कलाकार?
लंकालता पाचेगावकर, दत्तोबा संगेकर, अहो नादाला लागतच नाही तर का नाही?
ते पण नादाला लागत नाही. म्हणजे ह्यांच्या नादाला लागत नाही.
है ना?
बर, का नादाला लागत नाही?
कुठं कुठे जावलेल्या नादाला लागतो?
एवढा मी येडा आहे रे. काय माझा मोठेपणा करतोय नालायक माणसा.
बरं मला सांगा, तुम्ही म्हणता स्वतःला कलाकार आहे, तुम्हाला काय येतं का?
हो,
काय येत काय येत नाही ते विचारा.
काय येतं?
काय येतं का?
काय येत? काय बाय,
अवघड आहे बाबा.
काय येतं तुम्हाला?
तुम्ही तमाशा कलावंत, पारंपरिक चांगली कला तुम्ही विसरायला लागला.
हो, पारंपरिक. म्हणजे
पूर्वीच्या लावण्या होत्या, आताच्या पोरी तुम्ही ड्रेस घातलाय, काय नऊवारी साडी असावी आहे का नाही?
कशी लावणी होती? अहो नवीन फॅशन आहे ना. हो हो,
फॅशन आहे रे.
अरे कशाची फॅशन आली या?
अरे टेलर चुकला मापा तर फॅशन निघाली गावात, असं काय नाही.
नाही नाही नाही, ते योग्य नाही. अजून तुम्हाला किंमत येईल. मी कलावंत आहे की नाही तुम्हाला नंतर समजेल, पण माझी गुरुची एक लावणी एखादी घ्या, मी सांगेल ती, काय अडचण आहे?
बर, कोणची लावणी घ्यायची?
पारंपरिक आहे.
कोणची सांगा ना.
माझ्या कुलपाची चावी हरवली.
तोंडात
अरे वा
अरे आता अलीकडे कोण म्हणतंय का?
वा वा वा, ह्याला म्हणायचं गाणं. वा वा
वा वा वा,
माझ्या
वा वा.
पुढचं गाणं माझ्या ध्यानात जातंय. माझ्या
वा वा
माझ्या
अहो त्याला म्हणू द्या की.
और पुढं काय मला येतंय का नाही त्यांनी काय समजायचा? लावणी चांगली आहे.
हा म्हणा.
माझ्या कुलपाची चावी हरवली कोतवाल तुम्ही, अहो कोतवाल तुम्ही, तांगड्यातली केस नाही काढली.
अरे वा,
अरे डायरीत केस नाही लिहिली. अहो डायरीत केस नाही लिहिली हो उद्या तिच्या.
अरे गाणं लिहून घेताना कॅशेत गुतलं होतं.
जायचा कॅश घेतलं काय यांना ओळखलं?
अशी लावणी आहे का ही? हे कोण?
आमच्या गावातले प्रतिष्ठित.
ए 50 रुपये घे, माझ्याबद्दल सांग.
जरा ताटून उभा राहा, जरा ताटून उभा राहा.
लांडा आहे.
अरे हात असा हात ताटून. तुझ्याबद्दल चार शब्द बोलू का? तर माझे मित्र त्यांनी मला सांगितलंय चार शब्द बोलण्यासाठी त्यांच्याबद्दल.
कोणाबद्दल बोलणार आहे? ह्यांच्याबद्दल बोलणार आहे का?
हो.
बोला बोला.
ओळख करून दे, ओळख करून दे.
तर याच ठिकाणी जमलेल्या माझ्या बंधू आणि भगिनीनो, माझे मित्र बालम कैलासवासी बालम पाचेगावकर.
Oh my God.
अरे ओ my God म्हणतो, ओ my God.
काय ओ my God. नाही नाही, कैलासवासी नाही, कैलासवासी नाही. हा, माननीय माननीय बालम पाचेगावकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहून, आता नाही नाही नाही, यांचा आदर सत्कार करून याच ठिकाणी खेळणे पाळणेवाले असतील, पानपट्टीवाले असतील, किराणा मालाचे दुकानदार असतील, हात जोडून गोरख पाचेगावकरांची विनंती आहे, या गाड्यानं आल्यापासून कोणाचे काय उदारी केली असेल तर येऊन घेऊन जावा.
मान्य. हा,
तमाशा आम्ही निघून जाणार आहे.
गावाला
बाबा काय तू जाणार म्हणतोय काय?
आले रे बाब, बायला माझी कला दाखव.
हा. दाखव दाखव.
ढोलकीवर बस.
ते तुमचं
अहो ते एक नंबर वादी आहे.
हो ढोलकी वाजवतात त्यांनी.
अरे बापरे, हातानं. अहो ही काय ढोलकी, ढोलकी काय ऐकताय? तिची पेटी आहे का ती पेटी?
पेटी सुद्धा वाजवतात.
बापरे, पेटी.
हा
तो पेटी जर असा वाजवायला लागला हो, बोट दिसत नाही ते.
वाजवायला लागला. बोट दिसत नाही का? का
पेटी डोक्यावर असते.
गाते दिसायची.
मी सांगतोय ते गाणं म्हणा.
म्हणा.
तुम्ही तुम्ही म्हणा, मी सांगतोय ते. अहो, तुम्हाला 1 लाख रुपये द्यायचा इथे.
बरोबर आहे.
आणि मग माळ्याच्या मळ्यामध्ये कोण तुम्ही गाणं येते का?
हो, येते ना.
करा चुकी लागा चुकीला.
मायाच्या मळ्यामध्ये.
हा हा.
मायाच्या मळ्यामध्ये कोण ग उभी? राखण करते मी रामजी. मायाच्या मळ्यामध्ये कोण ग उभी? राखण करते मी रामजी. रामजी,
हा.
हात नका लावू जीन पाहिलं कोणीतरी. रामजी, हात नका लावू पाहिलं कोणीतरी.
जेव्हा ते मग सुबाईच्या पाहुण्याच्या ते जेवण केले, खाऊन झोपत जावा तुम्ही.
काय झालं? काय चुकलं?
हे असं गाणं आमच्या गावात म्हणताना म्हाताऱ्या माणसाचं उठेल.
हो काय?
डोकं डोकं डोकं.
अहो, गाणं तर कुठलं म्हणायचं?
गाणे हेच म्हणायचं आहे, पण ह्या गाण्याचे जे बोल आहे,
हेच म्हणायचं. हो, ढोल म्हणा, ढोल.
बोल शब्द म्हण का बॉल का चेंडू आहे तो?
नाही नाही, ह्या गाण्याचे जे बोल आहे हेच गाणं, पण हे गाणं हिंदीत म्हणायचं आहे.
कसं?
माझ्या मागं म्हणा तुम्ही.
हो, म्हणते ना.
हा, <clears throat> मस्त सूर्य.
बोकडाच्या नरड्यावर सुरी फिरवल्यासारखी व्हायला लागली.
पावी खराब झाल्या रे.
हा, पाळी खराब आहे.
माझ्या मागं नुसतं म्हणा.
हा हा.
सिरसू के खेत में कौन गे खड़ी,
सिरसुस खेत में कोण गे खड़ी,
सिरसू के खेत में कौन गे खड़ी,
सिरसुस खेत में कोण गे खड़ी,
तेरे नैनों की मैं गुल झड़ी,
तेरे नैन के मैं गुल छड़ी,
तेरे नैनों की मैं गुल झड़ी,
तेरे नैन के मैं गुल छड़ी, सावरिया
सावरिया सावरिया, देखी तेरी बासरी न मैं तो उतानी पड़ी.
सावरिया.
उतानी पडी का पालती पडी?
कुठलं गाणं कसं आहे? नाही नाही नाही, थांबा थांबा. ते कुठलं गाणं कसं आहे माहित आहे का? हा, देखी तेरी बासरी मैं तो चुपचाप पडी.
गाणं होता पडे. काय गाणं म्हटलं तर बाय आपल्या मागं लागून आली पाहिजे, असं गाणं म्हटलं पाहिजे कला.
बाईला घरला नेऊ नको, तुला वरण पाणी वाढतेली ऐक.
काय तर नालायक.
तुम्हाला काय येतं का?
बघा, आम्ही बोलले तुम्हाला राग आला का?
म्हणा. आता काय सांगायचं?
आणि राग येऊन काय करताल?
रागाला तुमचे काय झाले?
आ?
रागाला काय?
पाहुणं, मी सुद्धा गाणं म्हणणार आहे.
हा?
म्हणणार आहे.
म्हणा, पहिलं आमचं म्हणतो मग.
हो. नाही नाही, माझंच ऐकायचं.
हो बाई, आम्ही
हा.
ए बाई थांब, ए बाई तर बघू दे की मला, थांब.
साधू.
तुमचा आवाज बघू द्या, आवाज आवाज.
आवाज म्हणू गाणं असं.
हा? हा.
किती जण आहे तुम्ही?
आम्ही हाय दोघं चौघ जण आहे, दोघं चौघ जण आहे, चौघ जण.
हा, चौघ जण आहे.
होय, हाय हाय, त्याला जाऊन देत नाही.
त्यासनी पण घ्या बरं का परत, म्हणजे त्यांची सुद्धा म्हणजे
मग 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 हा हा.
ऐका. आजच्या मोगरा कच्च्या मोगरा लावली खडका ग. आजच्या मोगरा कच्च्या मोगरा लावली खडका ग.
काय आवाज आहे! वा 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 वा.
फार मोठच पाणी या चौघांच्या बोचा.
हा, याला मला हागवायला लागली ते पाण्यात पाणी होऊन
ए सुहास, ए दार तेवढं मोड.
दार मोड मोठं चालू केलं.
बरं वाटलं का गाणं?
नालायक.